न्यू पृथ्वीविश्व लाईव्ह मुख्य संपादक पवनकुमार पुठ्ठेवाड कुंटूरकर यांनी या बातमीचा आढावा घेतला. नायगाव तालुक्यातील कुंटूर परिसरातील नऊ किलोमीटरसाठी नऊ कोटी हे ऐंशी लाख रुपयांचा निधी देऊन डांबरीकरण करणे, रस्ते मजबूती करणे, साईड पट्ट्या भरणे, झाडेझुडपे तोडून रस्ता बनवण्यासाठी देण्यात आला होता. सदर काम हे मोरे कंस्ट्रक्शन कडून करण्यात आले होते. मात्र कुंटूर तांडा, कुंटूर सांगवी, मेळगाव, धनंज, राहेर या रस्त्यावर झाडेझुडपे तसेच ठेवून डांबरीकरण थातूर माथूर एकदम निकृष्ट दर्जाचे केल्याने रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यातच खड्ड्यावर मुरूम टाकले असून साईट पट्ट्या गेल्या एक वर्षापासून भरले नसल्यामुळे साईट पट्ट्यासाठी मुरूम आणावा कुठून असा प्रश्न गुत्तेदाराला पडल्याने त्याने रस्त्याला जी मुरूम टाकला आहे त्याच रस्त्यावर खड्डा जागोजागी खड्डे करून त्याच मुरूम रस्त्याच्या साईट पट्ट्यावर टाकण्यात येत आहे. थातूर मातूर मुरूम फेकल्यामुळे निकृष्ट दर्जाच्या कामाचे पितळ उघड पडलं आहे. मेळगाव ते धनंजमध्ये बांधण्यात आलेल्या पुलाचेही काम निकृष्ट दर्जाचे झाले असून तीन ते चार महिन्यात त्याची पडझड सुरू झाली आहे. मोरे कंस्ट्रक्शन करून अतिशय निकृष्ट दर्जाचे काम तालुक्यामध्ये होत असतात असे जनतेमधून बोलले जात आहे. नऊ कोटी ऐंशी लाखाच्या निधीमध्ये गुत्तेदाराला साईट पट्ट्या भरण्यासाठी पैसा नाही का असा प्रश्न उपस्थित केला जात असून रस्त्यावर मोठमोठे झाडे वाढले आहे. डबे तोडले नाही, त्यातच नाली सुद्धा काढली नसल्याने रस्ता रुंदीकरण ही झाले नाही. त्यामुळे गुत्तेदाराच्या कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी ही कुंटूर तांडा, कुंटूर सांगवी, धनंज येथील नागरिकांनी वरिष्ठ अधिकारीकडे केली आहे.
मग काम कोणाचे? मोरे पाटील.